महाराष्ट्राच्या राजकारणात महाशक्ती असलेल्या भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणूक 2029ची स्वबळावर लढवण्याचं घोषित केलं. स्वबळावर मुख्यमंत्री केला जाईल. त्याआधी मुंबईचा महापौर देखील स्वबळावरच केला जाईल. या दृष्टीने काय करता येईल? तर Raj Thackeray, Eknath Shinde आणि uddhavthackeray यांचा एकाच वेळेला कसा कार्यक्रम करता येईल त्या दृष्टीने काही आडाखे बांधल्याची चर्चा आहे. आणि त्यासाठीच Raj Thackeray यांच्या बरोबर मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे स्वतः संपर्क साधत आहेत. amitshah यांच्या सांगण्यावरून एकनाथ शिंदे मनसेबरोबर युती करू पाहत आहेत आणि मनसेनी त्यासाठी तयार व्हावं यासाठी मध्यस्थी चालू आहे ती Devendra Fadanvis यांच्याकडून. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे जसे आहेत तसे ते Devendra Fadanvis यांच्या जवळचे देखील आहेत. हे काही सांगण्याची गरज नाही, पुन्हा सगळ्यांना माहिती. मग आता Raj Thackeray यांना मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी कोणती बंपर ऑफर दिलेली आहे आणि ती बंपर ऑफर पूर्ण कोणी करायची तर ती एकनाथ शिंदेंनी करायची. ती काय आहे आणि नेमकं काय राजकारण केलं जात आहे? कारण की भारतीय जनता पार्टी एकाच वेळेला अनेक पक्ष चालवत आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena आणि congress सोडून इतर सर्व पक्ष जे प्रमुख पक्ष आहेत ते भारतीय जनता पार्टी चालवते. त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, Raj Thackeray uddhavthackeray एकत्र येणार या बातमीमुळे, या वातावरणामुळे धडकी जर कुणाला भरलेली आहे तर ती भारतीय जनता पार्टीला भरलेली आहे. आता Raj Thackeray यांनी महाकुंभवरून टीका केलेली आहे, विमान अपघात परवाचा त्याच्यावरून टीका केलेली आहे, रेल्वे अपघातावरून टीका केलेली आहे, pulwama ते पहलगाम अशी टीका केलेली आहे, हिंदी सक्तीच्या बद्दल टीका केलेली आहे. मग आता Raj Thackeray जर त्यांची ताकद कितीही कमी असली निवडणुकीच्या मैदानामध्ये, त्यांची मतांची टक्केवारी कमी जरी असली, जर त्यांची तोफ धडधडायला लागली मुंबईमध्ये आणि इतर महानगरपालिकांच्या हद्दीमध्ये तर आपलं काही खरं नाही. आणि मग Raj Thackeray यांना सांगायचं की तुम्ही मराठीबद्दलचा जो स्वाभिमान आहे तुमचा आणि परप्रांतीयांच्या विरुद्ध जे तुमचं धोरण आहे ते तुम्ही कायम ठेवा, पण थेट भारतीय जनता पार्टी बरोबर युती करू नका. तुम्ही त्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या बरोबर युती करा. आणि महायुतीमध्ये Raj Thackeray कसं काय, जर याचं तुम्हाला मराठी जनांना उत्तर द्यायची वेळ आली तर तुम्ही ते उत्तर असं द्या की बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray यांनी मागणी केली होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा, तर ते पंतप्रधान narendramodi यांनी तो दिलेला आहे. आणि म्हणून आपण मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिकांमध्ये एकनाथ शिंदे जे घटक आहेत महायुतीचे त्यांच्यावर आम्ही युती केलेली आहे असं सांगा. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी shivsena आहे, एकनाथ शिंदे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, मुंबईचे पालकमंत्री आहेत, त्यांना ते दिलेलं आहे. त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आता एवढ्यावर समाधान माना, पण तुम्ही जे 107 जागा ज्या मागत आहात 233 पैकी मुंबईमध्ये, त्या 107 आम्ही तुम्हाला देऊ, परंतु तुम्हाला युती करावी लागेल ती Raj Thackeray यांच्याबरोबर. म्हणजे काय होणार आहे, जर एकनाथ शिंदे shivsena आणि maharashtra नवनिर्माण सेना एकत्र आली तर उद्धव ठाकरेंना फटका बसणार आहे आणि उद्धव ठाकरे यांची जशी हानी होणार आहे तशी एकनाथ शिंदेची देखील हानी होणार. आणि Raj Thackeray यांची तर राजकीय कसरत चालू आहे ती आहेच. मग आता Raj Thackeray हे मतांचं गणित जर त्यांनी समोर ठेवलं, जसं sharadpawar देखील म्हणतात की सभेला गर्दी जमती पण प्रत्यक्ष मतपरिवर्तन ते मतदानामध्ये त्याचं रूपांतर होत नाही. मग हे लक्षात घेतलं तर मग करायचं काय? मग त्यासाठी काय अमित ठाकरे म्हणजे एकनाथ शिंदेंनी Raj Thackeray यांना काय खुश करायचंय की दादर माहीममध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये सदा सरवणकर यांच्या उमेदवारीमुळे अमित ठाकरे निवडून आले नाही, सरवणकरांनी माघार घेतली नाही, पण आम्ही काय करू, त्यांना विधान परिषदेवर नेऊ असं एकनाथ शिंदे यांनी सांगायचं. आणि एकनाथ शिंदेवर हे बंधन कोणी टाकले, हे भारतीय जनता पार्टीने टाकलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून नाही, एकनाथ शिंदेची ही जबाबदारी की त्यांनी अमित ठाकरेंना काय करायचंय, त्यांना विधान परिषदेवर घ्यायचं असं बोललं जात आहे, अशी ही एकूण चर्चा आहे. आणि खरं कारण काय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेऊन विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईसह महाराष्ट्रामध्ये जो प्रयोग केला आणि मुंबईमध्ये जे काही विभाग आहेत सगळ्या त्या विभागवार ज्या बैठका घेतल्या, बूथ वाईज बैठका घेतल्या आणि amitshahचं जे पन्ना प्रमुख पन्ना प्रमुख हे सगळे जे उद्योग केले आणि त्यामुळे त्याचा फायदा झालेला. आता त्याच्यामध्ये राहुल गांधींपासून संजय राऊतांपर्यंत जी काही टीका केली जाते, EVM घोटाळा वगैरे, निवडणूक आयोग वगैरे, तर ते जर खरं आहे असेल तर काय की आपल्याला आता ते काही वाढीव म्हणजे EVM जे आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, महानगरपालिकांची निवडणूक आहे, तिथं मतदार हे पाहणं म्हणजे अगदी घर टू घर निहाय कोण कोण आहेत प्रत्येक उमेदवार ते प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळं उगाच तिचं काही बाकीची घुसखोरी केली, तर ती या वेळेला महानगरपालिका निवडणुकीमध्ये करता येणार नाही. मग आपण बूथ प्रमुख किंवा पन्ना प्रमुख असे आपण जे काही हुशार आहोत त्याच्यामध्ये आणि आपण बाजी नेहमी मारत असतो, परंतु या वेळेला मात्र थोडं अवघड होणार. नगरसेवकांची ती जी काही निवडणूक आहे ती वॉर्डा वॉर्डातली, प्रभागातली, हे सगळं जर गणित लक्षात घेतलं तर ती त्या पद्धतीने युद्धामध्ये सगळं क्षम्य असतं तसं राजकारणातही क्षम्य असतं. असं म्हणून जे काही आपण ती काही चोरी मारी करू शकत होतो किंवा आहे तर ती जशी या निवडणुकीमध्ये करता येणार नाही. त्याच्यामुळे इंडिकेटर लागलेले आहेत. कितीही असं म्हटलं की आता आपण काय 2017 मध्ये 84 जागा जिंकलो, 82 जागा जिंकलो होतो. आता आपण तर काय, आता आपण मुंबईला एक हाती सत्तेमध्ये आहोत. uddhavthackeray आपल्या विरुद्ध आहेत, एकनाथ शिंदे हे आकसत चाललेले आहेत किंवा आपण ते आकसावेत म्हणून सगळा कार्यक्रम करतोय. मग आता आपल्या आपल्या हातामध्ये पाचो उंगल्या घिमे आपल्या. मग आता हिंदी भाषिक आहेत, गुजराती मत आहेत, हे मतं तर आपल्या हक्काचे आहेत. आणि परप्रांतीयाविरुद्ध लढणारे Raj Thackeray हे कोणाबरोबर आहे? एकनाथ शिंदे यांच्याबरोबर. असं हे सगळं समीकरण आपल्याला जुळून आणायचं आहे. हा सगळा जुगाड जमून आणायचा आहे. त्यामुळं करायचं काय, लढायचं कोणी काय करायचं आहे, तर लढायचं तर या पद्धतीने लढायचं आहे. आणि ती अट जी आहे ती प्रमुख ती टाकण्यात आली आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे टेन्शनमध्ये, Raj Thackeray टेन्शनमध्ये, uddhavthackeray टेन्शनमध्ये आणि भारतीय जनता पार्टी हे ज्या पद्धतीचं राजकारण करतीये ते महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदारांपर्यंत आता ते पोहोचायला लागलेलं आहे. आणि मग ही जी काही जनभावना आपल्या विरोधात होतीये तर त्यासाठी आपल्याला आपल्या प्रतिमेवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपले कमिटेड वोटर जर सोडले, ज्या कमिटेड वोटरला आपण सांगणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्त्यांचं काय झालं, ज्या uddhavthackeray शिवसेनेवर आपण टीका करतो, भ्रष्टाचार केला, त्यांच्यावर 25 वर्ष आपणच भागीदार होतो त्या सत्तेमध्ये, याला उत्तर कसे द्यायचे? मग उत्तर काय द्यायचं? ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालेलं आहे, म्हणजे maharashtra हा कसा ट्रिलियन इकॉनॉमीकडे कसा चाललेला आहे, अर्ध्या ट्रिलियनचं आपण ते स्वप्न इकॉनॉमीचं ते साध्य केलेलं आहे. महासत्ता कसं होतोय आपण, जपानला कसं मागं टाकलेलं आहे मोदींच्या नेतृत्वाखाली, हे सांगू आपण कमिटेड वोटरला. बाकीच्यांचं काय? आणि त्यासाठी मग काय की हे सगळे जे बाकीचे जे पक्ष आहेत, आपल्या युतीमधले पक्ष असो किंवा महाविकास आघाडीमधले म्हणजे uddhavthackeray असो, यांना कमकुवत करणं हा आपला एजेंडा आहे. आणि त्यासाठी आपल्याला हे सगळे उद्योग करावे लागणार आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे तुम्ही तुमचं पहा, 107 जागा पाहिजे असतील तर राज ठाकरेंचं जसं सुरुवातीला म्हटलं की त्याप्रमाणे त्यांचं समाधान करा आणि मार्गस्थ व्हा, अशी चर्चा किंवा अशी ऑफर म्हणजे अमित ठाकरेंना आमदार केलं जाईल वगैरे वगैरे, हे ते सगळं जे आहे ते राज ठाकरेंना देण्यात आलेली आहे. आणि Devendra Fadanvis यासाठी Raj Thackeray यांच्याबरोबर चर्चा करत आहेत. भलं त्यांनी कितीही टीका करू, कोणत्याही प्रश्नावर टीका करू, मात्र राजकारणात कसं आहे, टीका मनावर घ्यायची नसते. आणि त्याप्रमाणे कसं आहे, एक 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 टाका कसा भिडवायचा आणि यशस्वी कसं व्हायचं. शेवटी जो जीता वही सिकंदर. त्याच्यामुळं मैं अकेला देवेंद्र क्या कर सकता हूं, त्यांना मुंबई महानगरपालिकेसह सगळीकडे महाराष्ट्रामध्ये दाखवायचं आहे आणि त्यासाठी Devendra Fadanvis हे खऱ्या अर्थाने कामाला लागलेले आहे. आता ते किती यशस्वी होतात ते येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.